तर
Good morning Hridayansh.
Good morning.
Good morning Shiv.
Morning.
तर हृदयांचा अभ्यास आता झाला आणि हृदयांचा ब्रेकफास्ट चाललाय, हो ना?
Yes.
आणि मस्त मस्त तयार झालेत. हा, ॲपल ब्रेकफास्ट. किती छान तयार झालेत सगळे. शंभू, इकडे ये. ये बरं.
दादा आणि शंभू सेम आहे.
हा, आणि शिव त्यांची सिस्टर.
मी आणि आई सेम आहे.
हा, बाप्पा करायचा ना आपल्याला? दीदीकडनं राखी बांधायची ना?
काय देते?
चला, आता राखी बांधायची. हा, चला. वा वा, शंभूराजे काय करणार? राखी बांधणार ना आता?
Happy birthday.
Happy birthday.
Birthday.
थोडी मागे करायची तू.
छान आहे रे, दीदीनी तर एकदम मस्त राखी आणली. तू दीदीला काय देणार? दीदीला काय देणार?
दीदीला हा देणार हे.
नाही रे, दोघांनी ते द्यायचं बरं का, दोघांनी मिळून द्यायचं. गिफ्ट आहे दीदीचं, हा ना दीदी?
येस.
येस.
तुझं नाही हे तुझं नाही.
लय खुश आहे.
का बरं खुशी?
त्याला गिफ्ट
गिफ्ट भेटणार म्हणून.
तुझ्याकडे आहे ना शंभू?
पण गिफ्ट मी
शंभू, तुझ्याकडे अशी आहे ना बॅग?
बाप्पा करायचा आपल्याला. कर दीदी, राखी घे.
काय बांधणार? राखी बांधणार आहे. बघ, दादाला बघ, बांधली बघ. ये, शंभूला पण बांधायची. चला.
हो, मला पण बांधायची.
हा, चला, डोळे पुसा.
मला पण बांधायची रे, हे बघ.
घाल, मांडी घाल, मांडी घाल.
लाईटवाली कोणाला बांधायची?
शंभूला.
हा.
डोळे पुस त्याचे टावेलने.
शंभूला. स्वतःच्याच अंगावर टाकून घ्यायचं का? हा शंभू, हा. आता थांब, त्यांच्यामध्ये बसतो आणि मग आपण फोटो काढू हा.
जाऊ.
तिकडनं बस.
कोण आहे?
तिकडनं.
लिटिल कृष्णा.
हा, बाबा.
हे
हात लाव शंभू, शंभू हात लाव तू गिफ्ट देताना. हा.
बस. मला थोडासा पेढा दे.
दे पेढा, पेढा दे थोडा.
दोन पेढे दे.
आता बाय बाय.
आता माझी बारी.
काय रे?
हा, मी वरून दे.
आता उठा, चला तुम्ही.
राखी दाखवली का? राखी.
हा, दाखव.
तिकडे सरक शंभू. हा, मग असं बरोबर.
अशी मागे घे ना टोपी थोडी. मागे म्हणजे अशी.
लाईट आहे, लावलं का? मग हे टाकू का? लावलं नको लावू.
मामाचाच पोरगा बाचा आहे तो.
एकदाच लावलं.
ताट वळलं काही नाही. ए अरे ती लगेच जाईल ना, थोडा वेळ थांब ना जरा.
शंभूला तर मस्त आहे.
शंभूचं घड्याळ आहे. वा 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 वा.
हृदय आत.
छान आहे ना शंभू?
मम्मी तुझा हात बाजूला घे.
ए लाईट द्यायची.
ए हात बाजूला घे ना मम्मी.
नाही नाही.
शंभू माऊला दाखव ना मम्माला.
आणि ती कारलक्षीची
त्याला उठवलं होय ना.
येत. कशी लागते?
हा.
ब्रेसलेट हे हातात घालता का? थांब, ते ब्रेसलेट काढा ते.
ब्रेसलेट काढ. शंभूला नुसतं दुसऱ्यांचं.
लय हात नाही लावणार.
इकडं पा रे.
इकडे पा रे, माझ्याकडे पा आता.
पिऊचा ब्लाऊज लई भारी.
पहिले इकडं.
पण जाऊ दे, ही पण मीच बांधतो.
ओय, मला कोणी गिफ्ट दिलं?
पाहिजे ना, दाखव, मी बांधतो. थांब, असं मला बांधून दे.
बांधून दे, नाही तर राग येते मला.
शिव नका शिव.
दिलंस.
नाही, ही माझ्या हातात.
पूर्ण नाही.
पूर्ण.
पूर्ण नाही.
हा,
काढायची नाही बाळ.
इथून असं पाहायचं, इथून असं पाहायचं.
हा.
बाबा पार याच्यात जातो काय.
बस मम्मी खाली बस तिथं. खाली.
आई.
काय?
आईकडे बघ ना.
काढ काढ काढ, छान काढतो.
हा, छान छान काढ.
हा छान काढतो शंभू. बाबा आई बाय पुसू राहिला. हा वा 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 वा.
हा, वा वा वा.
काढला का फोटो? काढला का?
काढला ना.
हं. मम्मी आली का व्यवस्थित? आली आली का? दिसती का मम्मी? मम्मी दिसतीये? दिसतंय ना? हा, व्हेरी गुड. आई पण दिसली ना? उभी घे.
माहिती ना तू आलेला? नाही नाही.
तो म्हणतो ना मग नगरचे लोक डेंजर आहेत का रे?
नाही, आता काही नाही म्हणणार.
आता काय, आता काय, आता नाशिकचे झाले.
नाही, आता राहिलंच नाही. आता किती वर्ष झाले.
मग कधीतरी नगरच्या होत्या का?
नाही, आता मागच्या
काय असलं
काही असलं का मग?
वर्षी होत्या, आता काय राहिलं का रे?
हो का? आता काय राहिलंय?
आता झाले ना आता.
डेंजर लागतो ना.
अरे काय लाल चाललंय डेंजर लोक.
खरं पाहिजे गोड.
दे रे दे दे.
काय म्हणतो ऐक ना, मी ऐक ना.
अष्टपुत्र बाबा, पुत्र बोलली.
फुलं घेऊन राहिलो म्हणतो गावात.
तर येस गाईज, आता झालेला आहे आमची राखी पौर्णिमा.
राखी पौर्णिमा. येस, तर रक्षाबंधन सेलिब्रेशन आमचं झालंय. तर छान छान अशी शिवने हृदयांश दादाला राखी बांधली हा ना. आणि आमचं मोठ्यांचं पण रक्षाबंधन छान असं सेलिब्रेट झालेलं आहे. मज्जा आली ना?
हा, मजा आली. आता आम्ही थोड्या वेळात फोटो सेशनच्या जागेवर जाईल, मस्त
हा,
हा.
फोटो काढल.
आम्ही कुठेतरी आउटिंगला जाणार आहे, पण कुठे जाणार ते आम्ही
आउटिंग नंतर सांगणार.
तिथंच सांगा
नंतर सांगणार, कारण काहीतरी
स्पेशल.
सरप्राईज आहे.
हा सरप्राईज आहे. तर
तर आता सगळे एक तास आराम करती, थोडेसे वाते बिते करल.
करम
हा, बाते बीते करते, बाते करते. मग त्याच्यानंतर आम्ही जाऊ. तर अशा आम्ही मस्त काल आलो. काल थोडीशी गडबड होती म्हणून रक्षा बंधन काल सेलिब्रेट नाही केलं.
काल काल नाही आलो.
परवा आलो आपण.
हा.
पण मग काल आपण रक्षाबंधन सेलिब्रेट नाही केलं, ते आज केलं.
नाही केलं. हा,
पण आज केलं मस्त फ्रेश मध्ये झालं आणि छान छान झालं, भारी वाटलं.
मस्त झालं छान. हा,
हा, तर स्टे ट्यून, पुढे काय होणार आहे ते बघा. असं का चेहरा केला हा ना? आम्ही सांगितलं होतं तसं आम्ही आलोय. माहित नाही आवाज किती येतो, कारण खूप हवा आहे, बघू शकतात किती हवा आहे ना.
आता कमी झाली. इथे काय आहे?
हा, ड्रोन नाही आहे रे, पक्षी आहे पक्षी.
मग काय मला दुसरं वेगळंच लाग,
मस्त व्ह्यू आहे पण. हा, इथून समृद्धी हायवे पण दिसतंय, पूर्ण सिन्नर पण दिसतंय.
वेगळंच होतं ना.
ड्रायव्हर.
समृद्धी महामार्ग. येस.
माझ्या फ्रेंडचं नाव समृद्ध.
Bye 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 bye.
Bye bye bye.
हा नाही, इकडूनच जायचं, इकडून खराब आहे.
कुठे? बाय.
हा, घेतलं घेतलं.